सेकंद वीस सेकंद होतो नमस्कार
नमस्कार.
अलवेरान ऑरगॅनिक प्रतिनिधी तानाजी वशेकर यांच्या माध्यमातून आज आपण करकंब येथे या काकडीच्या प्लॉटवरती आलोय. तर ह्यासाठी शेतकऱ्यासाठी तानाजी वशेकर तुमची शेतकरी ओळख करून द्या. तुमची ओळख.
नमस्कार तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सुनील मधुकर खारे.
गाव कुठलं?
करकंब.
तालुका पंढरपूर
बरं ह्या का
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. आता हे जे प्लॉट आहे आपला काकडीचा हे किती दिवस झाले लागण करून?
आजचा दिवसाला आज एक अं, एक बावीस तारीख आहे.
हम्म.
कमीत कमी पंचेचाळीस दिवस आज हां.
पंचेचाळीस दिवसाचा हा प्लॉट आहे काकडीचा तर ह्या अल्वेरान ऑरगॅनिक कंपनीचे जे तुम्ही प्रॉडक्ट वापरलं अल्ट्राकेन सॉईल हे सुरुवातीला तुम्ही ड्रीपमधनं दिलं.
हां. ड्रिप
आणि कॅल्शिबो सुप्रीमो हे जर स्प्रे किती केलं स्प्रे?
तीन स्प्रे केले ते आत्ता पतोर
तीन स्प्रे आतापर्यंत रिबुस्टरचं किती केलं?
रिबस्टर्स दोन केले ते.
दोन स्प्रे. बरं ही प्रॉडक्ट वापरून तुम्हाला काय बदल जाणवला पिकात?
बदल म्हणजे लय मोठा बदल झाला म्हणजे आम्ही पहिल्यांदाच अं, ककडीचा फड असा बघतोय म्हणजे हे औषध वापरल्यापासून.
बर बर बर. हां
त्या प- तानाजीने म्हणजे म- मावस भावच आहे आमचा थोडक्यात.
हां हां हां
ते आम्हाला असं सहसा जे अं, आमच्या कार्यक्रमामुळे आम्ही गेलतो तर सहसा जी औषधं देत आहे म्हणल्यावर मग ह्याला म्हणलं भावड्या आपल्याला बी ककडी लावायची आहे म्हणलं मग ककडी लावायची आहे म्हणल्यावर अं, आपण औषधं तुझी वापरू बघू काय रिझल्ट आहे.
बर बर हां
मग वापरल्यावर फरक जाणवला मला. मी रोज अं, सकाळी उठलं की ककडी देतोय आयला असा फड लोक आमची जवळजवळ रोज दोन तीन दोन तीन लोक शेतकरी
किती तुटाळ जाणवलं तुम्हाला? तुटाळ किती जाणवले?
तुटाळ मला वाटतं एक अं, शी दोनशे बी लागला असेल नाही तर लागलाच नाही ती उगवला मागणं पुन्हा जरा थोडा.
लागला. किती तुटा आता तो तुमचा तोडा किती होतो या दररोज किती दिवसाला कालचा चारशे किलो.
ही तोडा कालचा झाला आहे चारशे किलो.
आता इथून पुढे तुम्हाला ते- म्हणजे ॲव्हरेज वाढत जाईल.
जाणार की.
किती क्षेत्र आहे?
क्षेत्र सव्वा एकर आहे.
सव्वा एकर. बर हे जे महाराष्ट्रातले पूर्ण शेतकरी तमाम शेतकरी बंधू आहेत तरकारी पीक करणारे ह्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल? या औषधाबदली कंपनीबदली काय सल्ला असेल तुमचा असेल?
सल्ला म्हणजे जेणेकरून स- प्रत्येक शेतकऱ्याने ही औषधं वापरावती.
वापरावं.
वापरल्याशिवाय रिझल्ट कळणार नाही. रिझल्ट आप मला तर रिझल्ट ह्याचा एक नंबरनं वाटला.
एक नंबर न वाटला. प्रत्येकाने घेतलं पाहिजे.
प्रत्येकाने ही वापरलंच पाहिजे तरकारीला. तरकारी असो ऊस असो गहू असो मका असो ही वापर म्या तिथं घास आहे बघा थोडं औषध ह्याच्यातलं शिल्लक राहिलं होतं ती घासाला म्हणलं अं, दोन साऱ्याला मारले त्याची पानं बघा जाव आणि ही कलीची पानं बघा जाव
वेळा काय पीक असेल बर. हां. हां. तुम्ही वेळात वेळ तुमचा काढून आमच्या कंपनीला मुलाखत दिली किंवा आमच्या कंपनी प्रॉडक्ट वापरलं त्याबद्दल धन्यवाद नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. बरं.